नमस्कार, अ, मी पंकज मोरे, विद्यार्थी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, Sindhudurg. अ, सन दोन हजार वीस एकवीस या दरम्यान कोरोना महामारी असल्यामुळे राज्यातील सरकारी नोकरभरती ठप्प होती. यामुळे लाखो विद्यार्थ्यांना याचा फटका बसला. दरम्यानच्या काळात राज्य शासनाने एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वी ज्यांची वयोमर्यादा ओलांडली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी दोन वर्षाची सवलत दिलेली आहे. परंतु आयोगाने काही तांत्रिक अडचणीमुळे जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी वेळ लावल्याने महाराष्ट्र अराजपत्री गट अ, गट ब अर्थात कंबाईन परीक्षा देणाऱ्यांची संख्या मोठी आहे मोठी आहे, परंतु राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळत नाही, कारण वयोमर्यादा ओलांडल्या असल्यामुळे. तसेच सात ते आठ महिने जाहिरात प्रसिद्ध झाल्यामुळे, जाहिरात प्रसिद्ध फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये होणे अपेक्षित होते, परंतु जाहिरात या पिरियडमध्ये झाली नाही. नोव्हेंबरमध्ये म्हणजेच गेल्या महिन्यात प्रसिद्ध झाल्यामुळे विद्यार्थ्यांना याचा फटका बसलेला आहे. माझं एकच राज्य शासनाला सांगणं आहे, राज्याचे नवनिर्चित नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना माझं एकच सांगणं आहे, सरकार अर्थात राज्य शासन विद्यार्थ्यांचं हित पाहत असतं. परत एकदा नव्यानं राज्य शासनाने विद्यार्थ्यांना संधी देऊन परीक्षेला बसण्याची संधी द्यावी. तसेच इतर राज्यातील राज्य शासनाने एम पी एस सी करणाऱ्या, यू पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वयामध्ये सवलत दिलेली आहे. इतर राज्यांमध्ये तीन ते पाच वर्षाची वयोमर्यादा दिलेली आहे. आमची एकच मागणी आहे राज्य शासनाकडे, एकतीस डिसेंबर दोन हजार सत्तावीसपर्यंत आम्हाला वयामध्ये सवलत देण्यात यावी, कारण ह्याच्यामध्ये शोषित असतील, वंचित असतील, इतर कोण जे असतील इतर कॅटेगरीमध्ये, त्यांना प्रत्येकाला याच्या म्हणजेच सरसकट विद्यार्थ्यांना इथे न्याय मिळेल आणि ज्यांचे स्वप्न भावी अधिकारी होण्याचं आहे त्यांचं स्वप्न पूर्ण होईल, हीच माझी नम्र विनंती आहे आणि राज्य शासनाने यावर विचार करावा. तसेच उद्या होणाऱ्या तीन दिवसीय अधिवेशनामध्ये राज्यातील एम पी एस सी करणारे विद्यार्थी तिथे उपस्थित त्या परिसरामध्ये, अधिवेशन परिसरामध्ये दाखल होणार आहेत. राज्य शासनाने आमची ह्या उपोषणाची, ह्या आंदोलनाची, अर्थात आंदोलन म्हणता येणार नाही, आम्ही ती मागणी करण्यासाठी तिथे येणार आहोत. तर ह्याची दा किमान पंधरा वीस मिनिटं तरी आमची दखल घ्यावी, हीच मागणी आहे. अन्यथा आम्हाला पुढचा मार्ग अवलंबला अवलंब.